हाय फ्रेंड्स, Kavya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे methi puri आणि batata rassa bhaji. तर बघा तर मी कसं बनवते ते. सगळ्यात पहिलं आपण मेथीपुरीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी मेथी ना कापून घेतलेली आहे बारीक, लसूण, हिरवी मिरची हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण पण एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे, हिरवी मिरची पण एकदम बारीक, कोथिंबीर त्याच्यामध्ये एकदम बारीक कापून घ्यायची आहे, वाटून घ्यायची आहे. आता मी हे चॉपरमध्ये चॉप करते, पण तुमच्याकडे मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता तुम्ही. तर आता हे सगळं असं मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता पीठ मळायला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडासा ओवा, मीठ, थोडीशी हळद, हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन. आता हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं बेसन टाकलेलं आहे आणि माझ्याकडे मिक्स असं भाकरीचं पीठ आहे, म्हणजे नाचणी, बाजरी, ज्वारी असं मिक्स पीठ आहे, ते सगळं टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये ना थोडंसं कोमट पाणी आहे ना, ते कोमट पाणी करून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकायची आहे, कारण साखरेने कसं पुऱ्यांना कलर पण खूप छान येतो आणि चवीला पण थोडंसं म्हणजे चांगलं लागतं. तर आता बघा असं मस्त असं पीठ असं घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
उनको मुफ्त इलाज पहुंचा रहे हैं, खेती में उनका साथ निभा रहे हैं, पढ़ाई के लिए स्कॉलरशिप जो अवसर की राह तक रहे थे उन्हें उन्हें मौके दिला रहे हैं, उन्हें इनोवेशन में पार्टनर बना रहे हैं।
तर मस्त असं आहे ना घट्ट एकदम गोळा करून घ्यायचा आहे. तर आता इथं बघा मी पीठ असं असं मस्त मळून घेतलेलं आहे.
बाबा साहेब, हम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में इस 135वीं जन्म जयंती आपके बताए रास्ते पर चलने का संकल्प भी करते हैं।
पीठ असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आता आहे ना, आता इथं आपल्याला पीठ मळून झालेलं आहे. आता इथं भाजीची तयारी करून घ्यायची आहे. तर भाजीसाठी मी आहे ना थोडासा मसाला तयार करणार आहे. मसाल्यासाठी थोडेसे धने, 1 चम्मच धने, 1 चम्मच बडीशोप, 2-3 काळे मिरे, 2 लवंगा, 1 स्टार फूल म्हणजे अर्ध स्टार फूल आणि छोटी 1 इंच दालचिनी, थोडासा ओवा, थोडेसे जिरे, हे सगळं आहे ना आपण भाजीला असं मस्त असं भाजून वाटून घेणार आहे, म्हणजे असे क्रश करून घेणार आहे. थोडीशी कस्तुरी मेथी, हे सगळं असं मस्त भाजून आहे ना त्याला वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये मी असं क्रश करून घेणार आहे. तर पाहू शकता इथं आता मस्त असा मसाला पूर्ण वरवंट्याने मी असं क्रश करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे ना हे बघा असं मस्त झालेलं आहे. आता ना इथं वाटप तयार करायचं आहे. वाटपसाठी मी कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट हे सगळं वाटलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर. तर आता इथं वाटून पण झालेला आहे मसाला आपला. तर आता इथं बटाटे मी उकडून घेतलेले आहे. बटाटे उकडून झालेले आहेत, तर उकडून कापून घेतलेले आहेत. आता तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये तो वाटलेला मसाला टाकायचा आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद हे सगळं आपण तेलामध्येच परतून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त असा मसाला परतून होतोय. तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला परतून झालेला आहे. त्यामध्ये थोडासा वाटाणा पण टाकायचा आहे आणि बटाटे टाकायचे आहेत. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसा रस्सा पाहिजे तसा तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. वरून आपला हा मसाला तयार केलेला आहे ना तो पण टाकायचा आहे. या मसाल्याने ना बटाट्याला एवढी मस्त चव आली होती, एवढी टेस्टी भाजी झालेली आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा मसाला वापरून बटाट्याची भाजी. तर आता इथं बटाट्याची भाजी होते तोपर्यंत आपल्या आहे ना तेल ठेवूया पुऱ्यांसाठी. तर बघा पीठ पण मस्त असं मुरलं गेलं आहे आपलं. तर आता इथं गोळे बनवून घेते मी पुऱ्यांसाठी. तर मस्त अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, खूपच छान. आणि हे ना बटाट्याची रस्सा भाजी आणि मेथीची पुरी काहीतरीच टेस्टी लागतं, खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आहे. तर अशा सगळ्या आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता याला आहे ना तेल गरम झाले का बघूया आपण. भाजी पण मस्त अशी बघा वरून तरी आलेली आहे, भाजी पण रेडी झालेली आहे. तेल गरम झालेलं आहे. आता पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मस्त अशा छान अशा पुऱ्या तळतात आहेत. मस्तच, खूपच टेस्टी. अशा सगळ्या पुऱ्या मी फ्राय करून घेणार आहे. मस्त कलर तर बघा किती छान दिसतोय, मस्तच, खूपच सुंदर आणि खायला पण खूप टेस्टी पुऱ्या होतात ह्या. तर अशा सगळ्या पुऱ्या मी फ्राय करून घेतलेल्या इथे तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. अशी मस्त रस्सा भाजी, बटाटा रस्सा भाजी, methi puri. या तर मग तुम्ही पण खायला. मस्त असा छान असा दुपारचा बेत झालेला आहे. खूपच छान झालेलं जेवण.
तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे. मस्तच, खूपच टेस्टी. बघा तर किती छान दिसते ताट असं. मस्तच झालेलं. खूपच टेस्टी, खूपच टेस्टी, छानच. चला तर मग बाय.